आपला स्वच्छता ही सेवा पंधरवाडा अंतर्गत आज आपण वॉकेथॉनचं आयोजन केलेलं आहे. दुर्गाडी किल चौक येथून आपल्या ऑफिसपर्यंत आपण ही वॉकेथॉन ठेवलेली आहे आणि या माध्यमातून आपल्याकडे जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना त्यांच्याद्वारे आपल्या लोकांमध्ये स्वच्छताच्या बाबतीमध्ये जनजागृती होण्यास मदत मिळणार आहे असं आमचं आश्वासन आहे आणि लोकांमध्ये स्वच्छताच्या बाबतीमध्ये एक चांगली लोकचळवळ या माध्यमातून निर्माण होते. ते वेगवेगळे गार्डन्स आणि इतर पब्लिक प्लेसेस या ठिकाणी आपण या पंधरवाड्यामध्ये लोकांशी एक स्वच्छता संवादची सुरुवात केलेली आहे. खूप चांगला प्रतिसाद आपल्याला त्या ठिकाणी मिळतो आहे. या संवादामध्ये पर्टिक्युलरली आधी आम्ही लोकांना स्वच्छता आपल्या परिसरामध्ये कशी ठेवावी या बाबतीमध्ये मार्गदर्शन करतो आणि सोबतच स्वच्छताचे त्या लोकल एरियामध्ये काय प्रश्न आहेत ते त्यांच्याकडनं माहिती घेतो आणि तातडीने सुनावतो. त्यामुळे लोकांमध्ये एक खूप चांगला समाधान आहे या बाबतीमध्ये आणि यापुढेही वेगवेगळ्या ठिकाणी पार्क्समध्ये पर्टिक्युलरली आपण याला कॉन्टिन्यू ठेवू.